जालना शहरातील गोळीबार हत्याकांड प्रकरणी आरोपींना माननीय न्यायालयाने पाच दिवसांची सुनावली पोलीस कोठडी. बहिणीबाबत आक्षेपार्ह वक्तव्याचा राग मनात धरून गावठी पिस्तुलातून चार राऊंड फायर, सहा पथकांच्या शोध मोहिमेनंतर पहाटे अंबड रोडवर आरोपी जेरबंद. नूतन वसाहत परिसरामध्ये घाटी रोडवर शुक्रवारी रात्री घडलेल्या थरारक गोळीबार प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. चरण रायमल या तरुणाच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींना माननीय न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शुक्रवारी रात्री सुमारे आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास दोन हल्लेखोरांनी चरण रायमल याच्यावर गावठी पिस्तुलातून चार राऊंड फायर करत जागीच ठार केले होते. या घटनेनंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. पोलिसांच्या सहा पथकांनी आरोपीची शोध मोहीम घेऊन पहाटेच्या सुमारास आरोपी जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले होते. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या निर्देशानुसार कदीम जालना पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे आणि चंदनझिरा पोलीस ठाण्यांची प्रत्येकी एक एक पथके, तर स्थानिक गुन्हे शाखेचे तीन पथके अशी एकूण सहा पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना करण्यात आली होती. अखेर अंबड रोडवर पहाटेच्या सुमारास दोन आरोपींना ताब्यात घेण्यात कदीम जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन, तीन पाच तसेच भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन, पाच, पंचवीस आणि सत्तावीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून मयत चरण रायमल काही दिवसांपूर्वी आरोपीच्या घरी जाऊन शिवीगाळ करत बहिणीबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करत असल्याचा दावा करण्यात आला आहे. याच रागातून आरोपींनी गावठी पिस्तुलातून गोळ्या झाडून हा खून केल्याचे सांगितले जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मयत व आरोपी पूर्वी एकमेकांना ओळखत होते आणि त्यांच्यामध्ये मैत्री सुद्धा होती अशी चर्चा आहे. मात्र आता मिळालेल्या पाच दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये या हत्येमागील नेमका कट, शस्त्र पुरवठा आणि इतर संभाव्य बाबींचा उलगडा होणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. पोलिसांचा तपास सुरू असून पुढील खुलाशांकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिले आहे.